आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने कळव्यातील कावेरी सेतू येथे चंद्रभागेमध्ये अभिषेक करून आणलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. इथे देखील भाविकांनी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील कावेरी सेतू परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे सकाळपासूनच भाविकांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं.
सर्वप्रथम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या सगळ्या पदाधिकारी आणि आमचे जितकी लोक आहेत त्या स- आमच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांकडून सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. चार वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतोय की सगळ्यांना पंढरीला जायला शक्य होत नाही, तर पंढरी अ, च्या म्हणजे चंद्रभागेमधून अ, आंघोळ करून आणलेल्या, तिथे त्या जलाने पवित्र केलेल्या ह्या ज्या मूर्त्या आहेत, हे आम्ही अ, सगळ्यांच्या दर्शनासाठी इथे ठेवतो. खूप भाविक येतात आणि ते दर्शनही घेतात. माझी अ, इच्छा आहे की अ, विठ्ठल रखुमाई सगळ्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करोत आणि सगळ्यांना सुखी आणि आरोग्यदायी जीवन होत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.